सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व शाळांमधल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी माझे गुरु माझा आदर्श या लेखमालेवर आधारित 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बक्षिसांची स्पर्धा आणली आहे. 1 जुलै 2025पासून 10 ऑक्टोबर 2025पर्यंत या सदरामध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जात आहे आणि त्या प्रश्नामध्ये असलेल्या पर्यायांवरील अचूक पर्यायावर बरोबरची खूण करून आपल्याला आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या आजच्या कुपन क्रमांक 3चे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा प्रश्न, आमिर खानचा पहिला चित्रपट कोणता? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, आमिर खानचा पहिला चित्रपट कोणता? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे यादो की बारात. यादो की बारात या उत्तरासमोर बरोबरचं चिन्ह करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन काळजीपूर्वक कापून ते सांभाळून ठेवा, कारण स्पर्धेच्या शेवटी ते आपल्याला कुपन तक्त्यामध्ये प्रवेशिकेमध्ये चिकटवायचं आहे. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.